गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक आश्चर्यकारक घटना घडल्या ज्या आपल्याला पाहायला मिळाल्या. प्रत्येक महिन्यात एकदा तरी नेत्यांनी पक्षांतर केल्याची बातमी आपल्यापर्यंत येतच होती. मराठी टीव्ही मालिकांपेक्षा अधिक ट्विस्ट अँड टर्न्स महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू होते. नेते, पक्ष आणि चिन्ह या सगळ्यांचीच अदलाबदल होण्याचं वातावरण लोकसभेच्या निवडणुकांनंतर थोडं स्थिरावलं होतं. त्यातच आता आणखी एक मोठी बातमी चर्चेत येते, ती म्हणजे पुण्याचे वसंत मोरे यांनी पुन्हा पक्ष बदलल्याची. लोकसभा निवडणुकीनंतर असं काय झालं की वसंत मोरेंनी वंचित बहुजन आघाडीला अवघ्या 3 महिन्यात रामराम ठोकला आणि ठाकरे गटाचा रस्ता धरला? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. वसंत मोरे मनसेत असताना सलग 3 वेळा नगरसेवक झाले होते. याशिवाय त्यांनी पुणे महानगरपालिकेत विरोधी पक्षनेत्याचीही भूमिका पार पाडली होती. 2021 साली राज ठाकरेंनी मोरेंना कृष्णकुंजावर बोलवून पुण्याचं शहराध्यक्षपद दिलं होतं. पण 2023ला राज ठाकरेंनी पक्षाची विचारसरणी आणि झेंडा बदलून मनसेचं इंजिन हिंदुत्वाकडे वळवलं आणि त्याचाच फटका वसंत मोरेंना बसण्याचे चान्सेस होतेच. वसंत मोरेंचा वॉर्ड असलेल्या कात्रजच्या प्रभागात मोठ्या प्रमाणात मुस्लिम राहतात. वसंत मोरे यांचे इथल्या मुस्लिमांसोबत चांगले संबंध आहेत. या भागात वसंत मोरे आणि मुस्लिमांसाठी बरीच कामं केलेली आहेत. पक्षाचा नवा आदेश पाळणं वसंत मोरेंना जड जात होतं. मोरेंनी त्याची खतखत व्यक्त केली आणि त्यांच्याकडून पुण्याचं शहराध्यक्षपदच काढून घेण्यात आलं. तरी लोकसभा निवडणुकीची अपेक्षा ठेवून वसंत मोरे शांत राहिले. पण पक्षाकडून कुठलीच आशा न दिसल्याने 12 मार्च 2024 रोजी अखेर वसंत मोरे यांनी फेसबुकच्या पोस्टच्या माध्यमातून मनसेतून आपली एक्झिट जाहीर केली. खरं तर मनसेतून एक्झिट घेतल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी वसंत मोरे यांनी संजय राऊत आणि शरद पवार यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. मात्र महाविकास आघाडीने पुण्यातून रवींद्र धंगेकर यांनाच उमेदवारी दिली आणि मग अधांतरी असणाऱ्या मोरेंना वंचित बहुजन आघाडीतून तिकीट मिळालं. स्वतःच्या ताकदीवर निवडणुका जिंकणाऱ्या वसंत मोरेंचं लोकसभा निवडणुकीत डिपॉझिटच जप्त झालं. म्हणूनच त्यांनी वंचित बहुजन आघाडी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असावा असा अंदाज आहे. मी पक्ष सोडल्यानंतर प्रकाश आंबेडकरांना मेसेज केला होता, साहेब मला माफ करा. नंतर प्रकाश आंबेडकरांचा फोन आला, पण मी त्यांना सांगितलं की आता खूप उशीर झालाय. ठाकरे गटात जाण्याचा निर्णय मी खूप विचार करून घेतलाय असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय माझ्या पाठीशी असणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार करणं गरजेचं आहे असंही ते यावेळी म्हणाले. 9 जुलैला वसंत मोरे हे ठाकरे गटात रीतसर प्रवेश करतील. तसं बघितलं तर मोरे हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक. वयाच्या 18व्या 19व्या वर्षी त्यांनी शिवसेनेची शाखा सुरू केली. 31 वर्षांचे होईपर्यंत ते शिवसेनेतच होते. त्यामुळे आता त्यांनी पुन्हा उद्धव ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला असेल. कुठल्याही प्रलोभनापोटी मी शिवसेनेत जात नाहीये, उद्धव ठाकरे जी जबाबदारी देतील ती मी पूर्ण करेन असंही ते यावेळी म्हणाले. तसं तर लोकशाहीत आणि राजकारणात लोक पक्षांतर करतच असतात, भूमिका बदलतच असतात, पण याचा नेमका फायदा कोणाला होतो हे त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाचं असतं.
राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.